मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. या ठिकाणी राज्याच्या राजकारणात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जोरदार लढाई सुरू झालेली आहे. या ठिकाणी देवेंद्र फडणवीस विरुद्ध एकनाथ शिंदे असाच सामना आता सुरू झालेला आहे आणि थोडं काही झालं तर दिल्लीची वारी गाठायची आणि त्या ठिकाणी आपल्या समस्या मांडायचा असा एकनाथ शिंदेंचा सूर आता वारंवार समोर येऊ लागलेला आहे. त्यावरूनच टीका करताना उद्धव ठाकरे नेमकं असं बोलले की जे शिंदे गटाला चांगलंच झोंबलेलं आहे. तर भारतीय जनता पक्षाच्या नक्की डोक्यात आणि मनात काय आहे ते आता हळूहळू उघड येऊ लागलेलं आहे. त्यावरूनच एकनाथ शिंदे गटामध्ये अस्वस्थता पसरलेली असून येणारा काळ हा शिंदेंच्या सेनेसाठी अतिशय अडचणीचा ठरणार आहे. तर भारतीय जनता पक्षाला आता एकनाथ शिंदेंची गरज नाही हे वारंवार भारतीय जनता पक्ष दाखवून देत आहेत. ज्या सरकारमध्ये राहून या ठिकाणी एकमेकांचं पटत नाहीत आणि वारंवार टीका करण्यासाठी दिल्ली गाठावी लागते. पक्ष शिवसेना हा शिंदेंचा आहे की भाजपच्या अमित शाह यांचा आहे अशीही बोचरी टीका आता शिंदेंवरती होऊ लागलेली आहे. यातच येणारी निवडणूक कितीही महत्त्वाची आहे हा दाखवून देणारा हा निवडणुकीचा झलक समोर आलेला आहे. मंडळी, एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात जाऊन दिल्ली गाठली आणि पाढा वाचला, तरी मात्र देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाला जे करायचे ते जोरदार सुरू आहे. त्याचमुळे एकनाथ शिंदे यांच्यासाठी भारतीय जनता पक्ष कधीच पायघड्या घालणार नाही हे पुन्हा एकदा उघड झालेलं आहे. तर शिंदे शिंदेंच्या माध्यमातून शिवसेना फोडून भारतीय जनता पक्षाला जे साध्य करायचं होतं ते साध्य झालेलं आहे. या ठिकाणी शिवसेना कमजोर करण्याचं काम त्यांनी साधलंय. तर मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने अतिशय महत्त्वाचं काम भारतीय जनता पक्षाचं पुढे आलेलं आहे. दोनशेच्या पुढे असणारी नगरसेवकाची संख्या या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला स्वबळाची काय तयारी आहे ते दिसतंय. एकीकडे नितीश कुमार यांना वेगळा न्याय आणि महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेंना वेगळा न्याय हे शिंदे गटातील नेत्यांना आता कुठेतरी पचताना दिसत नाहीये. ज्या नेत्यांच्या नावावरती निवडणूक लढवली, एकनाथ शिंदेंच्या लाडक्या बहीण योजना असतील आणि अडीच वर्षाचा कामाचा धडाका, त्याचबरोबर ती ठाकरेंसोबत घेतलेला पंगा, इतक्या सगळ्या गोष्टी समोर असताना एकनाथ शिंदेला साईड कॉर्नर केल्यामुळे शिंदे गट अस्वस्थ आहे. त्यातच आता भारतीय जनता पक्षाच्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जी बातमी समोर आली त्यामुळे आता शिंदे गटाचे मात्र झोप उडालेली आहे.
या ठिकाणी दीपेश म्हात्रे कल्याण डोंबिवलीमध्ये असतील. अमित शहा यांच्याच नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाने फोडाफोडीचं सुरू केलेलं राजकारण पार एकनाथ शिंदे यांच्या गडापर्यंत येऊन पोहोचलेलं आहे. तर दुसरीकडे मुंबई महापालिका जिंकण्यासाठी शंभरपेक्षा जादा जास्त जागा आपल्या निवडून येणार आहेत, त्यामुळे जास्तीत जास्त उमेदवार उभे करायचे आहेत. हवं तर स्वबळाचा नारा या ठिकाणी भाजपने दिलेला आहे. एकनाथ शिंदेंना सांगताना सांगितलंय की नंतर आपण एकत्र येऊ, मात्र निवडणूक पाहिजे तर वेगवेगळी लढू. आणि याचमुळे जर भारतीय जनता पक्षाला ज्या पद्धतीने महाराष्ट्र सरकार स्थापन करताना कोणाची गरज नाही, तशीच मुंबईचा महापौर करताना गरज त्यांच्या सर्वेनुसार वाटत नाही. एकीकडे उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांचं आव्हान, तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाचं तगडं अंतर्गत आव्हान. याच्या कचाट्यामध्ये शिंदे गट चांगलाच अडकलेला आहे. शिवसेना फोडून शिंदेंना नक्की मिळालंय काय, असाही प्रश्न आता बाहेर चर्चेला येऊ लागलेला आहे. यातच भारतीय जनता पक्षाने शिंदेची केलेली कोंडी आणि शिंदे गटाची उडालेली झोप, त्यामुळे मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने फार मत अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आपल्याला काय वाटतं, भाजप शिंदेला जवळ करेल का? कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.